सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 23 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनरावांनी बेडरूममधून तिच्या मागे मागे येत तिला किचनमध्ये मिठी मारली आणि मयुरीने तिथून सुद्धा तिच्या चावट नवऱ्याला कोपरखळी मारून हाकलून दिला, नाहीतर नाश्ताही राहिला नसता आणि घर बघायला जायचं सुद्धा राहिलं असतं. मग मयुरीने नाश्ता तयार केला आणि सचिन लता अर्जुनरावांना वाढून ठेवला आणि ती सुद्धा प्लेट घेऊन डायनिंग टेबलवर बसली. आशू आणि आसावरी यांचा नाश्ता आधीच संपत आला होता आणि आशू म्हणाला, आई तुला किती वेळा सांगितलं मला हे किडे आवडत नाहीत पोह्यामध्ये, तरी तू सारखे सारखे का टाकत असते किडे? आणि सचिन म्हणाला, आशू ते किडे नाहीत बेटा, ते जिरे आहेत. आणि अर्जुन म्हणाला, आशू ते किडे खाल्ले ना की बुद्धीला किडे लागत नाहीत आणि आता ते निवडता सुद्धा येत नाहीत, गुपचूप खा. तरीही आशू थोडा लाडात येत म्हणाला, जा बाबा, मला नाही असला नाश्ता आवडत, माझ्या तर आवडीचं काहीच करत नाही आई, सगळं तिच्याच मनाचं चाललेलं असतं, असली आई मला नाही आवडत. आणि अर्जुनराव सुद्धा लगेच त्याच्या पाठीमागे रीग ओढत म्हणाले, आशू मला पण नाही आवडत तुझी आई, जाऊ दे बाबा, आपण आणूया का दुसरी? आणि आशू लगेच म्हणाला, हो हो चालेल, पण तिने तरी माझं ऐकलं पाहिजे आणि माझ्या आवडीचा नाश्ता केला पाहिजे. आणि अर्जुनराव म्हणाले, आता हे मात्र मी सांगू शकत नाही, मुलगी जेव्हा फक्त मुलगी असते तेव्हा तिचं रूप वेगळं असतं, ती बायको झाली की तिचं रूप वेगळं असतं आणि ती आई झाल्यावर मग तिचं रूप आणखीनच वेगळं असतं. आणि आता आशूला वाटलं की बाबा नेहमी आपल्या बाजूने बोलतात म्हणून आताही आपल्याच बाजूने बोलणार, म्हणून तो म्हणाला, बाबा पण माझी आई खूप खराब आहे, ती माझ्या आवडीची वस्तू करत नाही. आणि आशू तिला खराब म्हणाला, तेही सचिन आणि लता देखत, म्हणून मयुरीला थोडं वाईट वाटलं. आणि आता अर्जुनला सुद्धा आशू मयुरीला खराब म्हणाला म्हणून थोडा रागच आला आणि तो म्हणाला, आशू आईशी असं बोलायचं नाही, मी बोलतो तिची मस्करी करतो, पण तू तिला बोलायचं नाही. आणि आशू म्हणाला, मग त्यात काय झालं, आहेच ती खराब. आणि अर्जुन आता उठला आणि त्यानं आशूच्या गालात एक सपकन कानाखाली मारली. आणि अगं बाई बाई, गोऱ्या गोऱ्या गोबऱ्या गालाच्या आशूच्या गालावर अर्जुनची चार ठसठशीत अशी बोटं उठली आणि गाल लाल भडक झाला. आणि अर्जुन म्हणाला, पुन्हा जर असं बोललास तर याद राख, इथेच वरती फॅनला उलटा लटकवीन, आई आहे ती तुझी, सॉरी बोल. आणि आता आशू खूप रडायला लागला, त्याला खूप जोरात लागलं होतं अर्जुनरावांचा हात.
अर्जुनरावांची चापट म्हणजे आता काही हलक्याने लागत नसते. मोठ्या माणसांची आणि भल्या भल्यांची पॅन्ट ओली होते. आणि आशूच्या टपोऱ्या डोळ्यातून खूपच टपटप पाणी गळायला सुरुवात झाली आणि मयुरीला खूप वाईट वाटलं आणि ती म्हणाली, अहो असं मारतात का, बघा किती रडतोय तो. अर्जुनराव म्हणाले, रडतोय तर रडू दे, टाळू नाही पडणार त्याची, पण इथून पुढे संयमानं बोलायला शिकायचं, कारण तू लहान आहेस, समजलं? आता जा आणि राहू दे ते खायचं, शाळेसाठी उशीर होतोय, कपडे घालून ये. असं म्हणून आशूला त्यांनी दम दिला आणि आशू गुपचूप गेला तयार व्हायला. मग सचिन विषय टाळत म्हणाला, अर्जुन आता फरशी बसवायचं काम चाललंय म्हणजे घर 2-3 महिन्यात हाताखाली येईल का रे? आणि अर्जुन म्हणाला, 2-3 महिने कशाला सचिन, अरे फक्त 1.5 महिन्यात आपण तिकडे राहायला जायचं. मयुरी म्हणाली, भाऊजी किती आटोपशीर हवं होतं ना घर, पण यांनी घालून ठेवला इतका मोठा पसारा, आता तो पसारा कोणी आवरायचा तुम्हीच सांगा. अर्जुनराव म्हणाले, मग तुला दिवसभर काय काम आहे, तू आणि लता दोघीने ते घर मेंटेन करायचं. मयुरी म्हणाली, मग आम्हाला मेंटेनन्स देणार का, तर आम्ही घर मेंटेन ठेवतो. आणि लग्न झाल्यापासून तुमच्यासाठी जेवण बनवा, घर स्वच्छ ठेवा, तुमची कपडे धुवा, या सगळ्यांचे चार्जेस द्या. आणि अर्जुनराव म्हणाले, मग आम्ही तुम्हाला खायला प्यायला घालतो, त्याचे चार्जेस द्या. साडी, कपडे, मेकअप, दागदागिने आणि शिवाय रोज तू माझ्याकडून मिठी मारून घेतेस ना, त्याचे पण चार्जेस दे. आणि सचिन हसला आणि म्हणाला, अर्जुन आता कशाचं पण बिल लावशील का? अर्जुन म्हणाला, मग बायका कशाला मागतात काम केलेले पैसे, जेवण घातलेले पैसे, मग त्यांनी तर इथे राहण्याचं भाडंसुद्धा द्यावं. मग मयुरी थोडी चिडली आणि गप्प बसली. एका शब्दानंही बाबा चेष्टेतसुद्धा मयुरीला कधी जिंकू देत नव्हता बोलण्यात. सतत घालून पाडून बोलायचा आणि जिरवायचा म्हणजे जिरवायचा. आता मेंटेनन्स दे म्हटलं की त्यांनी तरी लगेच दिला का आणि तिने तरी लगेच घेतला असता का? मग ती असा विचार करून गप्प बसली. आणि अर्जुन म्हणाला, सचिन अरे बायकांना असं जिथे तिथे बोलून गप्प करायचं असतं, कशाला उगीचच बायकोचा गैरसमज वाढवा की आपला नवरा माझ्या मुठीत आहे, आणि उगीचच आता घरात बोलायचं आणि पुन्हा चार चौघात तोंडाला येईल तसं बोलतात बायका आणि मान ठेवत नाहीत. म्हणून बायकोच्या बोलण्याकडे आणि तिच्या चुकीकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. वेळीच दुरुस्त करून तिथल्या तिथं तिला मोडवायची. आणि मयुरी चिडून म्हणाली, मी काय हो तुमचा चार चौघात अपमान केला, उगीचच काहीही बोलू नका. अर्जुनराव म्हणाले, केला नाहीस पण करशील, त्याचं काय? ती म्हणाली, केल्यानंतर बोलत जा ना, आधीच का बोलता? अर्जुनराव म्हणाले, तुला कदाचित करायचं असेल म्हणून आत्ताच लाडीगोडी लावून सुरुवात करत होतीस आणि माझा अंदाज घेत होतीस, बरोबर ना? मग अशीच दोघांची हमरी तुमरीवर येऊन भांडणं सुरू होती एकमेकांशी. पुन्हा एकदा अर्जुनराव म्हणाले, सचिन, अरे लग्न जमवायला किती पैशात घेतात रे? सचिन म्हणाला, 15,000 रुपये आणि तेही अक्षदा पडल्यावरच पैसे घेतोय तो माणूस. अर्जुन म्हणाला, मी 30,000 रुपये देतो, पटकन बायको बघ, आता मला इथं राहणं शक्य नाही. मयुरी म्हणाली, जा जा, नवीन घरात नवीन बायको घेऊन जा, मी राहते इथे. मग आता नाश्ता झाला आणि अर्जुनराव गडबड करत म्हणाले, चल पटकन, मला बरीच कामं आहेत दुसरी. आणि ती गाल फुगवून म्हणाली, आता मला नाही यायचं, जा तुम्ही एकटे. अर्जुनराव कमरेवर हात देऊन म्हणाले, झाला हिचा नकरा सुरू. या 36 नखरेवालीकडे किती नखरे आहेत कुणास ठाऊक. ए बाई, आता येतेस की नाही पटकन बोल, आणि आता नाही म्हणालीस तर पुन्हा कधीच तुला तिकडे नेणार नाही. मग ती रागातच गाडीत बसली. तो तिला म्हणाला, सीट बेल्ट लाव. ती म्हणाली, नाही लावणार. आणि अर्जुन म्हणाला, बाप रे, किती आडमुठी आहे नाही. लग्नाआधी पण असाच आडमुठेपणा केला. मला माहीत होतं तरी मीच डाळ चारून घोडा उडवून घेतला. मयुरी उसळून म्हणाली, मग माहीत होतं ना तुम्हाला तर कशाला मागे लागून लग्न केलं? आणि अर्जुनराव म्हणाले, हे काय घोडीवर चढायला. तशी मयुरी गालात थोडी हसली आणि मनातच राग दाखवत म्हणाली, नालायक कुठले. मग अर्जुनरावांनी स्वतः तिचा बेल्ट लावला आणि मुद्दाम तिच्या छातीला हाताने टच केला, खांद्याने टच केला आणि तिच्या डोळ्यात बघून म्हणाले, सारखा हात तिकडंच का जातोय काय माहीत, त्यालासुद्धा चावट सवयी लागली आहे. आता याचे पण चार्जेस लागतील की काय द्यायला कुणास ठाऊक. ती आता थोडी हसली आणखीन मागे मागे सरकली आणि स्वतःचं शरीर त्याच्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण जाऊन जाणार कुठे? अर्जुनरावांनी तिला त्यांना हवा तिथे करायचा तो टच केलाच आणि गालाला गाल सुद्धा घासला. त्याची दाढी थोडीशी टोचली तिला आणि तिच्या शरीरात खूप रोमांचकारी लहरी उसळायला लागल्या. मग तिचा बेल्ट लावला आणि तो व्यवस्थित बसला, पण तिने रागाने हट्टाने लगेच काढून टाकला बेल्ट. नेमकी गाडी पुढे गेली आणि टोलनाक्यावर पोलीस जवळ आले आणि गाडी स्कॅन करतोय असं नाटक करत पोलीस म्हणाला, वहिनी तुम्ही सीट बेल्ट लावला नाही, चला 2000 रुपये फाईन भरा. अर्जुनरावांना राग आला आणि ते म्हणाले, आता तूच काशी करायची आणि 2000 रुपये भरायचे, मी देणार नाही. आणि त्या पोलिसाला अर्जुन म्हणाला, हिला अटक करा आणि घेऊन जावा. आणि मयुरी थोडी घाबरून म्हणाली, अहो असं काय करता, घेऊन जावा काय घेऊन जावा, द्या ना पैसे. आणि तो पोलीसही आता हसायला लागला. अर्जुन म्हणाला, पैसे काय झाडाला लागतात का? आणि मी बेल्ट लावला तरी कशाला काढलास? भाजीवाल्याला सुद्धा भांडून 5-5 रुपये वाचवतेस आणि इथं तुझ्या अतिशहाणपणामुळे 2000 रुपये घालवायचे का मी? No, it's not possible. आणि मयुरी त्या पोलिसाला म्हणाली.
पण साहेब, फक्त ड्रायव्हरनं बेल्ट लावला तर चालतो की, मग मला कशाला? अर्जुनराव म्हणाले, गाडीला जर काही झालं तर फक्त ड्रायव्हर मरणार नाही, त्यासोबत तू पण मरणार आहेस, लक्षात ठेव. ते सीट बेल्ट काही वेडे म्हणून बसवलेत की काय गाडीला? का सगळे इंजिनियर गाढव आणि तू एवढी अतिशहाणी हो ना? आता अर्जुनरावांनी इथेच तिची क्लास घ्यायला सुरुवात केली आणि ती थोडी गप्प बसली, कारण तो पोलीससुद्धा अर्जुनरावांच्या ओळखीचाच होता आणि मित्रच होता. अर्जुनरावांनी त्याला डोळा मारला आणि शांत बसायला लावलं होतं. तो सुद्धा नाटक करत म्हणाला, वहिनी सीट बेल्ट दोघांनीही लावणं कंपल्सरी आहे. मग मयुरीने लगेच सीट बेल्ट लावला आणि सॉरी म्हणाली. पण आता अर्जुनरावांनी 200 रुपये काढले, त्या पोलिसाच्या हातावर टेकवले चहा पाण्याला आणि पुढे निघून गेला. मग ती म्हणाली, 2000 रुपये घेतले नाहीत का त्यांनी? 200 रुपयात भागवलं होय तुम्ही? अर्जुनराव म्हणाले, आता असे लोक सांभाळायचे म्हणजे त्यांचा खिसा थोडा गरम करावा लागतो, आणि घेतले तरी घेऊ दे त्यानं पैसे, शेवटी त्याची मुलगी हेच पैसे घेऊन पळून जाणार बघ, आणि पोरगं दारू पिऊन पडणार. आणि मयुरी तर त्याच्याकडे थक्क होऊन बघत म्हणाली, काय माणूस आहे हो तुम्ही, मित्र आहे ना तो तुमचा, आणि त्याला असं बोलता होय? अर्जुनराव म्हणाले, अगं तो माझा मित्र असला तरी बाकीच्यांचं काय? मी जरी स्वखुशीनं त्याला पैसे दिले असले तरी तो सगळ्यांकडून असेच पैसे घेत असणार ना, मग त्यांचे तरी शिव्याशाप लागतच असतील की. आणि ती म्हणाली, असे कोणालाही शिव्याशाप देऊ नयेत, ते आपल्यालाच लागतात, फिरून येतात. आणि अर्जुन राव म्हणाले, आता तर तू तुझा शहाणपणा दाखवूच नको, तुला अक्कल किती आहे ते कळलंय मला. आणि ती आणखीन फुगून बसली. मग असेच भांडत भांडत ते नवीन घरी गेले. घर पाहिलं आणि खूप छान वाटलं दोघांनासुद्धा. स्वप्नपूर्ती झाल्यासारखं वाटत होतं दोघांनाही. तसं मयुरीची इच्छा नव्हती जे आहे ते घर सोडण्याची, पण अर्जुनरावांना फारच हौस होती फार्म हाऊसची आणि त्यांच्या त्या चांडाळ चौकडी मित्रांमुळे जागा कमी पडत होती. आणि रोज सकाळी सकाळी झोपेतून उठल्यावर हिरवागार निसर्ग डोळ्यासमोर असावा अशी त्यांची फार इच्छा होती. आणि आता घराचं नाव तर त्यांचं ऑलरेडीच फिक्स झालं होतं, मल्लिका अर्जुनम असं त्यांच्या घराचं नाव होतं. त्यामुळे यावरून अजिबात वादावादी होणार नव्हती. ते अर्जुन आणि ती त्यांची मल्लिका होती. मग दोघेही घरी आले, पण तो अजूनही त्या बेल्ट प्रकरणावरून फुगूनच होता. मग तिने त्याला जेवण वाढलं आणि जेवताना त्याच्याकडून थोडंसं खाली सांडलं आणि मयुरी म्हणाली, तुम्हाला नीट खाता पण येत नाही का हो, असं कसं सांडलं? आणि आता अर्जुनरावांनी पुन्हा नखरा सुरू केला. आज वांग्याची भाजी होती आणि तो वांग्याचा देठ चोखायचा आणि उजव्या बाजूला फेकून द्यायचा. मग दुसरा देठ चोखला आणि मागे फेकला, एक पुढे फेकला आणि अशा घरभर पसारा करून ठेवला. घाणेरडे कुठले. आणि मयुरी फक्त त्याच्याकडे रागामध्ये त्याला खाऊ की गिळू अशा हिशोबानं बघत होती. तो मात्र गुपचूप खात होता आणि घरभर खरकटं जेवणाचं सांडून ठेवलं होतं त्यानं. आणि मयुरी म्हणाली, तुम्हाला काही मॅनर्स आहेत की नाही हो? आणि अर्जुनराव आणखीन एक वांग्याचा देठ पाठीमागे फेकून म्हणाले, अजिबात नाही. मला मॅनर्स तू शिकवतेस का? आणि मला मॅनर्स शिकवण्याच्या अगोदर तू स्वच्छता करायला शिक. आणि म्हणे स्वच्छता करते. काय स्वच्छता करते ग? स्वच्छता करतेस की नुसत्या गोट्या खेळतेस काय माहीत? बघ सगळी घाण तशीच पडली आहे. मयुरी म्हणाली, ती घाण आत्ता केली आहे तुम्ही. अर्जुनराव तिला आणखीन छळून म्हणाले, मग काढणार कोण? तुझा बाप? आता तिला फार राग आला आणि म्हणाली, माझा बाप काढायचा होता म्हणून मला आणलं का लग्न करून? अर्जुनराव म्हणाले, चुकलं माझं तुझ्याशी लग्न करून. ती म्हणाली, हेच बोलायचं होतं तर मग यायचंच कशाला लग्नाच्या मांडवात? अर्जुनराव म्हणाले, आत्तासुद्धा तू जाऊ शकतेस, जा सामान पॅक कर, अजूनही वेळ गेलेली नाही. तू तरुण आहेस आणि मीही तरुण आहे. अजूनही माझ्यासारख्या माणसाला तुझ्यासारख्या 56 जणी मिळतील. आणू का? स्वतःला जास्त अप्सरा समजू नकोस. आणि तिला आता त्याचा खूप राग आला आणि तो फॅक्टरीत गेला. मग आता तिनं दुपारी बेडरूममध्ये आरशात बघता बघता केस मोकळे सोडले होते आणि एका बाजूने हिरोईनसारखे वळवले आणि उगीचच सेल्फी घेत बसली. आणि वा, खूप सुंदर सुंदर मयुरीच्या सेल्फी आल्या होत्या आणि तिने त्या मुद्दाम स्टेटसला ठेवल्या. ती असं कधीच करत नाही बरं का, पण आज अर्जुनरावांना थोडा धडा शिकवायचा होता तिला. आणि लंच ब्रेकमध्ये त्यानं मोबाईल बाहेर काढला आणि स्टेटस चेक करताना तिचा सेल्फी पाहिला आणि स्टेटसही पाहिलं. आणि अर्जुनराव हादरले. आईला काय चिकनी दिसत होती बायको, एकदम लाजवाब, जणू काय बेटा पिक्चरमधील लांबसडक केसांची माधुरी दीक्षितच. मग त्यानं मनसोक्त झूम करून करून तिचे फोटो पाहिले. तिला आत्ता फोन करून तिचं तोंड भरून स्तुती करावी असं वाटत होतं, पण चिडले होतं ना कोणीतरी आणि त्याचीच समजूत काढण्यासाठी तिने फोटो टाकलेत असं त्याला वाटलं. कारण नेहमी ती त्याची समजूत काढण्यासाठी घरी बसून असेच फोटो काढायची आणि त्याच्या पर्सनल व्हॉट्सअप अकाउंटला पाठवायची, स्टेटस वगैरे ठेवत नव्हती. आणि सचिननं सुद्धा ते फोटो पाहिले आणि तो म्हणाला, आज वहिनींनी कसे काय फोटो टाकले स्वतःचे, पण छान दिसतात बरं का. आणि अर्जुनरावांनी ते ऐकलं आणि त्यांना तिचा राग आला. आता सचिन होता म्हणून ठीक, त्यानं मोकळ्या मनानं तिची तारीफ केली, पण आता तिचे फोटो बघणारे असे किती जण तरी असतील ना तिच्या कॉन्टॅक्टमधले, तिचे नातेवाईक, बहिणीचे नवरे, मित्र मैत्रिणींचे नवरे. आणि अर्जुनरावांना बायको सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहिलेलीच आवडत नव्हती. ती फक्त त्याच्यासाठी होती आणि तिचं सौंदर्य फक्त त्याचं होतं, इतरांना दाखवण्यासाठी नाही.
अगदी तिचा बर्थडे ॲनिव्हर्सरीला सुद्धा अर्जुनराव कधीच स्टेटसला फोटो टाकत नव्हते. तो खूप म्हणजे खूप पझेसिव्ह होता तिच्या बाबतीत. मग लगेच तिला फोन केला आणि म्हणाला, मयू पटकन ते सगळे सेल्फी डिलीट कर, नाहीतर बघच. ती आता हसली आणि म्हणाली, का तुम्हाला काय होतंय? मी सुंदर नाही ना? आणि आणखीन माझ्यापेक्षा 56 जणी मिळतील ना तुम्हाला, मग मला काही कोणाची दृष्ट लागणार आहे का तेव्हा? राहू द्या. अर्जुनराव आणखीन थोडे चिडून म्हणाले, मयू तिथं आलो ना तर खरंच मार खाशील, पटकन सगळे स्टेटस डिलीट कर आणि पर्सनली मला फोटो टाक. ती म्हणाली, नाही करणार. आणि तो खुर्चीतून उठून म्हणाला, मग आत्ता आलो तिथे आणि बघतोच तुझ्याकडे. आणि मयुरी आणखीन त्याची मस्करी करत म्हणाली, अर्जुनराव काय काय बघणार? आणि अर्जुनराव म्हणाले, तू जे दाखवशील ते बघणार आणि जे नाही दाखवणार ते सुद्धा बघणार, पण फक्त मलाच दाखवायचं सगळं, अख्ख्या जगाला दाखवण्याची काही गरज नाही. आता ती खूप हसली आणि पुन्हा म्हणाली, मी हसते बरं का, पण माझा राग नाही गेला अजून, सांगून ठेवते हां. आणि अर्जुनराव म्हणाले, मी सुद्धा बोलतोय फक्त नॉर्मल होऊन आणि प्रेमाने तुझ्याशी, पण मी सुद्धा रागात आहे हे तूही लक्षात ठेव. आता यांची ही कसली पद्धत होती भांडण्याची कुणास ठाऊक. एकमेकांवर रागावले हे गेले विसरून आणि लागले गुलुगुलू गप्पा मारायला. मग तो थोड्या वेळाने म्हणाला, ए बायको कर ना गं ते स्टेटस डिलीट, अगं सगळे बघतात. आणि ती बेडवर पालथी पडली, सगळे केस एका बाजूने पुढे घेतले आणि म्हणाली, मग बघू द्या ना, तुम्हाला काही फरक पडतो? अर्जुनराव म्हणाले, नुसती येडी ठकूबाई आहेस, आता स्टेटस दाखवून तुला काही स्थळं आणायचे आहेत का? आणि नाही ऐकत माझं तर आलोच, 10 मिनिटात घरी येतो. आणि ती चकित होऊन म्हणाली, अर्ध्या तासाचं अंतर 10 मिनिटात कसं पार करणार? अर्जुनराव म्हणाले, येणार गाडी उडवत आणि धडका मारत, मग तर तुला बरं वाटेल ना? आणि आता त्याचं ते अभद्र बोलणं ऐकून ती थोडी नाराज झाली आणि म्हणाली, अर्जुनराव नका ना असं बोलू, मग मला भीती वाटते. आणि अर्जुनराव म्हणाले, भीती वाटते ना, मग आता स्टेटसचे फोटो डिलीट कर, नाहीतर आलोच बघ. मग आता तिने बोलत बोलतच स्टेटस डिलीट कर सुद्धा केलं आणि म्हणाली, आज लवकर या, खूप आठवण येते तुमची. आणि अर्जुनराव म्हणाले, आलोच, चोच लाल करून आणि शेपूट वर करून. आणि ती खूप हसली आणि हसून हसूनच तिने त्याला फोनवर खूप सगळे किस दिले. आणि आता आज बायको खूपच रोमॅन्टिक मूडमध्ये आली होती, म्हणून येताना अर्जुनरावांनी तिच्यासाठी गजरे विकत घेतले. तिच्यासाठी नाही तर स्वतःसाठी, कारण तिने जरी गजरे केसात घातले तरी शेवटी सगळा सुगंध हा अर्जुनरावच लुटणार होते, कारण त्या सौंदर्याने डवरलेल्या फुलांच्या डहाळीचे फक्त अर्जुनराव एकमेव मालक होते. मग तो फ्रेश व्हायला गेला आणि तिचा शॉर्ट ड्रेस हातात आला टॉवेल घेताना. आणि अर्जुनराव तिला म्हणाले, मयू आज असं का होतंय गं? ती म्हणाली, काय झालं? तो तिला ड्रेस दाखवून म्हणाला, अगं हे सारखं सारखं हातात का येतंय? बहुतेक त्याची अशी इच्छा आहे की.
मी हा ड्रेस घातलेल्या तुला मिठीत घ्यावी. मग ती हसली आणि खरंच तो शॉर्ट ड्रेस घालून आली आणि तिने त्याच्याकडे पाठ केली. मग त्यानं तिच्या केसात गजरा माळला आणि तिला मागून मिठी मारून दीर्घ चुंबन घेतलं. आज मात्र गजरा घातलेली ती देसी आणि शॉर्ट मांड्यांपर्यंत ड्रेस घातलेली विदेशी अशी दोन्ही रूपात त्याला अनुभवायला मिळणार होती. आणि अर्जुनराव जाम खुश झाले.